जेव्हा कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा घडली, बांधवांनो, परिवर्तनाची क्रांतीची ठिणगी तिथंच पडली. क्रांती कुठून घडून शकते? अनेक महामानव, युगपुरुष मोठे होऊन गेले. त्यांनी छाताडावरती समाजाच्या अनेक हाल अपेष्टा झेलल्या आहेत. निकम साहेब प्रश्न मांडण्यासाठी गेले होते. बिबट्याचा प्रश्न, कारखान्याच्या सभासदांचा प्रश्न. निकम साहेब म्हणायला गेलते का 100 कोटीची फाईल घेऊन आलोय, माझ्या नावावर करा? हा, कुणाचे प्रश्न मांडायला गेलते निकम साहेब? शेतकऱ्यांसाठीच ना. बिबट्याचा प्रश्न फार मोठा आहे. हा आमचा ऊस उत्पादक शेतकरी आहे, त्यांचं काय? आज आमच्या तरुणांची लग्न रखडली आहेत, चांगली शिकली आहेत पोरं, नोकरी नाही तर
नोकरी नाही.
काय भरपूर जणांच्या पोरांची लग्न रखडलीत की नाही? विकास कुणाचा केला? अहो सांगा ना जरा, भ्रष्टाचाराच्या आगीमध्ये घरे आमची जाळली किती? खरंच सांगा ना लाभार्थ्यांना, वचने तुम्ही पाळली किती? पाणी तुमच्या घरामध्ये, शेती आमची वाळली किती? आमचाच तवा भाजलेला, भाकऱ्या तुम्ही भाजल्या किती? अहो जरी आम्ही गरीब तरी श्रीमंती आम्ही तारली किती? खरंच सांगा ना लाभार्थ्यांनो, वचने तुम्ही पाळली किती? हे प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे. सामान्य जनतेनं कुठंतरी जागृत झालं पाहिजे. माता माय माऊल्यांना आता विकून चालणार नाही. तुम्ही लढला नाही तरी चालेल, पण विकता कामा नये. मेला माघारी यमराज सुद्धा तुम्हाला सोडणार नाही, माग पळू पळू हाणेल तुम्हाला. आता विकायचं नाही बांधव, आता लढायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, परवा सुप्रियाताईंनी सांगितलं की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना सुद्धा एवढं लीड मिळालं नाही. एवढं मोठं लीड भारताच्या इतिहासामध्ये जर कुठल्या खासदाराला मिळालं असेल तर मायबाप जनते हो, तुम्ही ज्यांना मतदान दिलं ना, कोण आपले खासदार? हा, त्यांना 1.5 लाखाच्या फरकानं ते निवडून आलेले आहेत. एवढं लीड तुम्ही दिलाय, तुम्ही इतिहास घडवलाय लोकसभेमध्ये. फार फार वेगळं नाही. स्वर्गीय इंदिराजी गांधी यांना एक सामान्य माणूस चरण सिंगजी यांनी पाडलं. प्राध्यापक रामकृष्णजी मोरे यांना आपले स्वर्गीय किसनरावजी बाणखेले यांनी पाडलं. आणि नुकतंच आदरणीय निलेशजी लंके यांनी धनधाकट धनशक्ती असणाऱ्या सुजय विखे यांनी पडलं. आणि वेगळं काय सांगायचं तुम्हाला, मागच्या लोकसभेत आपल्याच तालुक्यात काय झालं, आपल्या मतदारसंघात काय झालं? बांधवांनो, जनतेच्या डोळ्यात जो जो धूळ फेकणार, जनता त्याला त्याची जागा दाखवणार. म्हणून येत्या 20 तारखेला माता माय माऊल्यानो एवढंच सांगते, सारा गाव मामाचा पण एकटा निकम साहेबच कामाचा. आले किती, गेले किती, उडून गेला थवा. तुम्ही बघताय आता पार्ट्या लय मोठमोठ्या चालू आहेत. हा? लय मोठमोठ्या पार्ट्या आहेत. ते तुम्हाला एकच दिवस रोजगार देतील, पण 364 दिवस जर तुम्हाला रोजगार पाहिजे असेल तर तुम्हाला एकमेव पर्याय आहे, शेतकरी पुत्र आदरणीय देवदत्तजी निकम साहेब, एकमेव पर्याय.